आंबेडकर आणि भीमशक्तीच्या बाबतीत संजय राऊत यांनी मोठे षडयंत्र केले. वंचित आघाडीबरोबर युती मोडण्यासाठी संजय राऊत यांनी रचलेले षडयंत्र सफल झाले, असा घणाघाती आरोप भाजपचे प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी केला. सध्याच्या राजकीय घडामोडीवरती आमदार नितेश राणे यांनी लक्ष वेधले. प्रादेशिक राजकारणातील शकुनीमामा संजय राऊत यांनी आंबेडकर यांना मातोश्रीपासून तोडले असल्याचे आमदार नितेश राणे यांनी सांगितले. पाहूया काय म्हणाले आमदार नितेश राणे.
अपेक्षेप्रमाणे शकुनी मामांनी परत एकदा आपली चाल खेळली आणि यशस्वीही केली. पहिल्या दिवसापासून मी सांगत आलेलो आहे की वंचित आघाडी बरोबरची युती हाच शकुनी मामा होऊन देणार नाही. अडथळे तो वारंवार आणतोय. जेव्हा जेव्हा वंचित आघाडी बरोबर युती करण्याची चर्चेची वेळ आली, यांनी ती चर्चा कशी फि कशी बंद होईल, कसे त्याच्यामध्ये अडथळे येतील, यावर त्यांनी बारीक लक्ष ठेवलेलं होतं. आणि त्याच पद्धतीने काल प्रकाश आंबेडकरजींनी जाहीर करून टाकलं की उबाठाबरोबर त्यांची युती आता संपलेली आहे. ह्याचा हाच अर्थ होतो की परत एकदा शकुनी मामानी जसं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांपासून आत्ताच्या मातोश्रीला दूर करण्यामध्ये हातभार लावला, मोठ्या प्रमाणामध्ये षडयंत्र रचलं, त्याचप्रमाणे आता एक दुसऱ्या बाळासाहेबांना मातोश्रीपासून दूर करण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. त्यांनी हा चंगच बांधलेला दिसतोय की कुठल्याच बाळासाहेबांना मातोश्रीच्या जवळ येऊन द्यायचं नाही आणि त्याच पद्धतीने आपलं घाणेरडं राजकारण करून अशा सीट वंचित आघाडीला देऊ केल्या ते त्या कधीच जिंकू शकत नाही. तुम्हाला प्रामाणिक पद्धतीने अगर वंचित आघाडीला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाला मान सन्मान द्यायचाच होता तर प्रकाश आंबेडकरजींनी मागितलेल्या सीट कुठलाही अटीशर्ती न लावता अगर तुम्ही दिल्या असत्या तर लोकांनी विश्वास ठेवला असतं की यांना खऱ्या अर्थाने भीमशक्तीला बरोबर घ्यायचं आहे. म्हणजे आता शकुनी मामानी परत एकदा आपली चाल खेळली आहे आणि वंचित आघाडीच्या बरोबरचे असलेले चर्चेचे सगळे दरवाजे कायमस्वरूपी बंद केलेले आहेत.